मग आजी हे सगळं करते ना, हे पैशासाठी करते. आणि आजीला गावातली जी काही माणसं आहेत ना, ते आजी सपोर्ट करतात.
हम्म.
हां, असतील कुणीतरी जे त्यांना पण काहीतरी कमिशन पाहिजे ना, म्हणून ते हे सगळं करतात.
तुम्हाला काय वाटतं, कोण याच्या मागे सगळं? हम्म. हम्म, हम्म,
असं आहे. गुजराती डॉक्टरला त्यांनी जमीन विकली, शिवाजी मारुती बागल यांनी, आणि विकली आणि परत त्याच्यावर केस लावली आणि त्याच्या संग परत त्याची केसमध्ये भांडणं चालू होती आणि परत पैसे त्याच्याकडून उकळून काढायचे.
हम्म.
हाच याचा व्यवसाय होता, लोकांना त्रास देणे. आजीला पैसे पाहिजेत ना, म्हणून आजी हे सगळं करते नाटक. आणि शासनाला काय त्रास द्यायचा, त्या पंचायतला काय त्रास पाहिजे, शासनाला त्रास नाही द्यायचा, त्या बिल्डरला कशाला त्रास पाहिजे? हा.
आता सध्या मंचरमध्ये चर्चेचा विषय ठरलेला एका आजीचं घर गायब झाले अशी तक्रार पोलिसात झालेली आहे. या आजींनी माध्यमांसमोर अनेक मुलाखती दिल्या, त्या माध्यमांना मुलाखत दिल्या, त्यामध्ये त्या आजीने असे आरोप केलेले आहेत का त्यांचं घर ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी बिल्डर हा एक इमारत बांधत आहे आणि ती इमारत बांधत असताना अडथळा ठरतोय म्हणून हे घर पाडण्यात आलेलं आहे आणि याला मदत केलेली आहे ते या ठिकाणी जागा मालक असणाऱ्या मीराबाई पोखरकर, सुनीता सईद, सुरेखा थोरात या जागा मालकांनी या सगळ्या संगनमत करून कुठंतरी तिचं घर गायब केलंय असे त्यांनी या सगळ्या व्यक्तीवरती आरोप केलेले आहे. आपण आता ज्या ठिकाणी उभे आहोत ते माझ्या पाठीमागे पाहू शकता, हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी ह्या आजीचं घर होतं असं त्या आजीने दावा केला आहे. मात्र यामागं सत्य परिस्थिती काय आहे ती जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. माध्यमांसमोर आजीने आजीची बाजू मांडली, मात्र ज्या लोकांवरती आजीने आरोप केलेत नक्की त्यांची बाजू काय आहे ती आपण या माध्यमातून समजून घेणार आहोत. नक्की या ठिकाणी घर होतं का आणि नक्की या घराचं पुढं काय झालं, घर गायब झालं. तसं पाहायला गेलं तर स्थावर मालमत्ता आहे, स्थावर मालमत्ता चोरीला जाणं एवढं सोपं नाही, ती अचल मालमत्ता आहे. ते असं असतानाही जर हे आरोप होत असतील तर ज्यांच्यावर आरोप झाले आहेत तर आपण त्यांचीही बाजू ऐकून घेऊ. शकुंतला शिवाजी बागल ह्या ज्या आजी आहेत यांनी घर चोरीला गेल्याची तक्रार केली आहे आणि घर चोरीला जाण्यामागं काही लोक कारणीभूत आहेत असे त्या आरोप केले आहेत. त्यामध्ये ज्यांच्यावर त्यांनी आरोप केले आहेत त्या मीराबाई पोखरकर यांचा मुलगा राहुल आपल्यासोबत आहे, त्याचबरोबर सुनीता सईद ह्याही आपल्यासोबत आहेत आणि त्याचबरोबर सुरेखा थोरात ह्याही आज आपल्यासोबत आहेत. आणि आपण ह्या त्यांच्या जागी असणाऱ्या आणि ज्या ठिकाणी त्या आजीचा असा दावा आहे की ज्या ठिकाणी घर होतं त्या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. आपण त्यांचं काय बाजू आहे ती या आज जाणून घेणार आहोत. नमस्कार राहुल, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव राहुल मारुती पोखरकर.
हां
मी मीराबाई मारुती पोखरकर यांचा मुलगा.
हां
तर विषय असा आहे की मीराबाई मारुती पोखरकर ह्या मल्हारी रामजी बागल यांच्या ह्या मोठी मुलगी, ही 2 नंबर मुलगी आणि ही 3 नंबर मुलगी, ह्या तिन्ही मुली आहेत.
हां हं. हं.
आणि त्या आजीचा जो दावा आहे की माझं घर गेलं आहे, तर काय झालं आहे, काही 20 गुंठ्याचा उतारा आणि 20 गुंठ्याची खरेदी. 20 गुंठ्याच्या उतार्यामध्ये आजीचा कुठेही उल्लेख नाही आहे की तिचं ती घर इथे आहे. कारण आम्ही जेव्हा ह्याचा हे काढलं, खरेदी खत काढलं, तर खरेदी खतामध्ये घराचा उल्लेख कुठेही नाही आहे आणि 20 गुंठ्याची खरेदी केलेली आहे आणि 20 गुंठ्याचीच नोंद झालेली आहे. त्या आजीच्या म्हणणं आहे का माझं घर या 20 गुंठ्यामध्ये होतं, तर तसं काही नाही आहे त्याला काहीसं.
नाही, म्हणजे या ठिकाणी घर नव्हतं असं तुमचं म्हणणं आहे.
घर नव्हतंच.
म्हणजे असं म्हणायचं तुम्हाला का तुमच्या जे काही आजोबा आहेत त्यांनी 20 गुंठे जमीन खरेदी केली होती आणि आजही त्या जागेवरती 20 गुंठे आहे.
खरेदी केली, 20 गुंठे आहे.
बरं, आजीच्या घराशी तुमचा काही संबंध का?
नाही, आमचा काही संबंध नाही त्या घराशी आणि तसं काही संबंध नाही नाही.
संबंध नाही. तसं पाहायला गेलं तर ह्या जागेचा जर इतिहास पाहायचं म्हणलं तर ह्या जागेचा इतिहास आपण यांच्याकडनं नक्की जाणून घेऊया, कारण असं कुणीही दावा करणार नाही का या नक्की ही जी जमीन आहे ही तुमच्या आजोबांना कशी आली?
हम्म. हम्म. ही ज्यांनी कुणी भागुजी, मारुती भागुजी बागल यांनी ही विक्री केलेली जमीन आहे आणि ही पांडुजी रामजी बागल म्हणजे यांच्या वडिलांचा चुलता, त्यांनी ही खरेदी घेतली होती आणि ती वारस नोंदणी यांच्या नावावरती आली 20 गुंठ्याची आणि ती 20 गुंठ्याची खरेदी आली आणि 20 गुंठ्याचीच आम्ही हे केलेली आहे.
हां हां, म्हणजे यांचं तुमचं असं म्हणणं आहे का ही जी जमीन जी आहे ही तुमचे जे वडील आहेत त्यांचे सख्खे भाऊ असतील, पांडुरंग असेल किंवा खंडू असेल किंवा मल्हारी असेल, हे जे मल्हारी तुमचे वडील आहेत, ह्या ठिकाणी एकत्र कुटुंबामध्ये असणारी ही 20 गुंठे जमीन खरेदी केली होती पहिली.
मल्हारी. हम्म. हम्म. वडील. खरेदी केली होती.
बरं, ही जी जमीन तुम्ही जेव्हा खरेदी केली होती त्यावेळेस साल किती होतं?
खरेदीचं साल होतं 24/4/1958 साली खरेदी केली होती.
58.
हां, 58
24/4/1958 साली खरेदी केली होती.
खरेदी केली होती.
बरं, ती खरेदी कुणाकडून केली होती?
ही खरेदी केली होती मारुती बागोजी बागल यांच्याकडून ही खरेदी केली होती.
आता याच्यामध्ये एक मत असं आहे का आता ही जी जमीन जी मल्हारी बागल यांनी खरेदी केली होती, तर ती जी जमीन आहे जी आता शकुंतला आजी आहेत यांच्या सासऱ्यांकडून ही जमीन खरेदी केली होती, त्यांचं नाव काय होतं?
सासऱ्यांचं नाव होतं त्यांचं मारुती बागोजी बागल.
मारुती बागुजी बागल.
हा, हे त्यांच्या सासऱ्यांचं नाव होतं आणि त्यांच्या मुलाचं नाव
शिवाजी मारुती बागल.
शिवाजी मारुती बागल.
तर त्यावेळी जेव्हा जमीन तुम्ही खरेदी केली त्यावेळी जमीन ही किती होती?
ही 20 गुंठ्याची खरेदी होती आणि 20 गुंठ्याचाच कागद आहे आणि खरेदी पण 20 गुंठ्याची आहे.
20 गुंठ्याची. हां, ठीक आहे. आता खरेदी का तुमच्याकडे आहे ते आमच्या प्रेक्षकांना दाखवू खरेदी खत.
हा, खरेदी खत आहे ना माझ्याकडं, खरेदी खत आहे 20 गुंठ्याचं. ही मारुती बागोजी बागल व पांडू बागोजी यांच्यात खरेदी झालेली आहे. खरेदी दस्तक आहे, किती साली किती रुपयाला खरेदी झाली हे, आणि याच्यात हा पण उल्लेख आहे का याच्यामध्ये घराचा कुठेही उल्लेख नाही आहे आणि जमीन पूर्ण म्हणजे जमिनीसहित, जमिनीत झाडं झुडपं सहित ही खरेदी झालेली आहे.
एकंदरीत ही जी जमीन आहे ही शकुंतला आजी यांच्या सासऱ्याकडून यांच्या आजोबांनी खरेदी केलेली आहेत आणि त्याचबरोबर सुनीता सईद यांच्या वडिलांनी ही जमीन आहे 20 गुंठे खरेदी केली. आता याच्यानंतर मल्हारी बागल यांच्या नावावरती 20 गुंठे जमीन झाली, म्हणजे तुमच्या आजोबांच्या नावावर 20 गुंठे झाली. त्याच्या पुढं काय झालं?
त्यानंतर त्यांनी ती डेव्हलपला दिली. प्रशांत बागल यांना 2011 साली यांना ती डेव्हलपला दिली. पण काही तांत्रिक गोष्टी किंवा आजूबाजूच्या याच्यामुळे ती डेव्हलप होत नव्हती. नंतर आम्ही सगळ्यांनी त्यांना जास्त प्रेशराईज करून बाबा ती डेव्हलप करा हे सांगून त्यांनी मग ती डेव्हलपला चालू केली. ती यांचे वडील 2011 साली मयत झाले. नंतर आम्ही त्यांना ती डेव्हलपला चालू करायला सांगितली. चालू केल्यानंतर ती आता
हे पाया का मल्हारी बागल हे 2011 साली मयत झाले.
मयत झाले.
त्याच्या आधीच त्यांनी प्रशांत बागल यांच्याशी करार केला होता की ही जागा तुम्हाला आम्ही डेव्हलपला देत आहात, हे विकसन करावं तुम्ही, असं तुम्ही त्यांना तो करार जो आहे मल्हारी बागल आणि प्रशांत बागल यांच्या झाला होता.
करार केला होता. डेव्हलपला दिलेली. हां, विकसित यांच्या झाला होता.
मात्र त्यानंतर तुमचे जे आहेत आजोबा वारले. किती साली वारले ते?
ते 17/11/2011ला वारले.
11ला वारले.
सॉरी, 13ला वारले.
13ला वारले.
हां.
मग त्यानंतर तुम्ही काय केलं आणि बिल्डरनी काय तुमचा व्यवहार कशा पद्धतीने पुढे गेला?
व्यवहार मग ते पर्सेंटेजने आम्ही त्यांना दिले होते.
हां
त्या पर्सेंटेज त्यांनी आम्हाला मग ते म्हटले काय करायचं, म्हटलं आम्ही ते बांधकाम चालू करा.
हां, म्हणजे तुमच्या आजोबांमध्ये मल्हारी बागल आणि प्रशांत बागल यांच्यामध्ये जो करार झाला, करार केला होता तो तुम्ही पुढे तसाच चालू ठेवला आणि त्याला संमती दाखवली.
मग त्यानंतर आम्ही ही कप्रत काढली,
त्याच्यामध्ये बरं, पुढं काय झालं म्हणजे?
संमती दाखवली त्यांना आणि मग त्यांना ती ती डेव्हलपला सांगितलं ती चालू करा.
हां,
मग डेव्हलपमेंट चालू केल्यानंतर कप्रत आली, त्यात 20 गुंठ्याचाच कप्रत काढली आम्ही आणि 20 गुंठ्याचाच उतारा होता. त्यानुसार आम्ही ती चालू केली. चालू केल्यावरती नंतर मग आता हेच बांधकाम चालू झालं. शकुंतलाबाईचं घर कुठं आलं हेच आम्हाला याच्यात माहिती नाही.
बरं, ज्यावेळी तुम्ही मोजणी भरली होती त्यावेळी एक नोंद करतात किंवा त्याच्यामध्ये रेखांकन करतात, तसं रेखांकन झालं होतं का?
हां, नाही, रेखांकन काहीच नाही. 20 गुंठ्याची खरेदी.
काय पुरावा आहे का तुमच्याकडे दाखवायला?
हां, कप्रतची माझ्याकडे आहे झेरॉक्स आहे कप्रतची.
प्रेक्षकांना दाखवायचं.
हां, ही कप्रत आहे त्याची 20 गुंठ्याची, जी सरकारने आम्हाला दिलेली आहे की ती 24/3/2022 रोजी 20 गुंठ्याची कप्रत काढली होती आपण. त्या कप्रतमध्ये असा घराचा कुठेही उल्लेख नाही आहे.
अ भूमी अभिलेखने जी काय मोजणी केली होती त्यामध्ये 170चा 18 अ या क्षेत्रामध्ये कुठेही घर दिसत नाही असं या लोकांचं म्हणणं आहे. ठीक आहे, घर दिसत नाही ठीक आहे. आता ज्या शकुंतला आजी आहेत यांच्या सासऱ्याकडनं खरेदी घेतली होती, 20 गुंठे क्षेत्र घेतलं होतं आणि त्याच्यानंतर आतापर्यंत 20 गुंठे तुम्ही खरेदी घेतलं होतं, त्यानंतर या ठिकाणी तुमचं 20 गुंठे क्षेत्र आहे असं तुमचं म्हणणं आहे. म्हणजे आता आजी आरोप करत आहेत की जे बिल्डर आहेत आणि तुम्ही आहेत हे एकत्र संगनमताने त्यांचं घर गायब केलं, हे मग याच्या मागं नक्की काय आहे? कारण याबाबत चर्चा तर गावामध्ये खूप आहे, तालुक्यात खूप मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे या गोष्टीची.
नाही, आजीचा जो हे आहे, जो त्यांनी आमच्या आरोप केला हे चुकीचा आरोप आहे सगळा. कारण आजीचं घर 20 गुंठ्या जर असतं तर कुठेतरी नोंद असती आणि तिच्याकडे जशी अशी नोंद असेल तर त्यांनी ती सादर करावी. कारण आमच्याकडे 20 गुंठ्याचा उतारा आहे, 20 गुंठ्याचीच आम्ही खरेदी घेतलेली आहे आणि कप्रत ही 20 गुंठ्याचीच आहे. त्यात तिचं कुठं
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का तुमच्या क्षेत्रामध्ये आजीचं घर नव्हतं किंवा असं काय म्हणणं आहे का तुमचं?
आजीचं घर नव्हतंच आमच्या ह्याच्यामध्ये आणि कप्रतप्रमाणे आम्ही हे केलेले आहे, डेव्हलपमेंट दिलेले आहे.
त्याच पद्धतीने आपल्यासोबत ज्यांचे आरोप आहेत त्या सुनीचं नाव, पूर्ण नाव सांगा.
सुरेखा खंडू थोरात.
सुरेखा खंडू. आता ही जी जागा आहे, हा उतारा तुमच्या नावावरती आहे आता, आणि तुमच्या नावावरती उतारा असताना या शकुंतला जे आरोप करता येते का तुम्ही आणि बिल्डरनी मिळून त्यांचं घर गायब केलं, त्याबद्दल काय सांगा?
काय नाही, त्यांचं घर गायब, इथं घरच नव्हतं त्यांचं आणि ही खरेदी खत झालेली आहे. आणि मग ही खरेदी खत झाल्यानंतर माझ्या वडिलांनी बिल्डरला बांधायला दिलं ते. मग त्यानुसार मग त्यांनी त्यानंतर काही वैयक्तिक कारणामुळे ते रखाडलं होतं, पण आता त्यांनी चालू केलं आहे ते.
काही वैयक्तिक कारणामुळे काही दिवस हे बांधकाम थांबलं होतं.
हां, करार केला माझ्या वडिलांनी.
तुमच्या वडिलांनी करार केला होता. मग आता हे आजी जे आहेत, हे इतक्या वर्षानंतर आज हे जे दावा करतात त्याबद्दल काय सांगाल?
त्या आजीचा दावा साफ चुकीचा आहे, कारण आम्ही 20 गुंठ्याची खरेदी झालेली, 20 गुंठे ते आमच्या वडिलांच्या नावावरती आहेत, त्यांचा इथं अधिकार काही राहिलेला नाही.
हां,
मग आम्ही त्या सगळ्या जमिनी 20 गुंठ आमचा अधिकार. आता वडील गेल्यानंतर त्यांचे व्यवहार तर आम्ही तिघी बहिणी ना या जमिनीला.
यामध्ये यांचं असं म्हणणं आहे का सदरील हे 170चा 18 अ हे जे क्षेत्र आहे हे 20 गुंठे क्षेत्र आहे आणि हे क्षेत्र यांच्या वडिलांनी खरेदी खताने घेतलं होतं आणि त्यानुसार ते खरेदी खताने या क्षेत्राचे मालक आहेत. त्यामुळं त्या आजीचा असेल किंवा एकदा विक्री केलेल्या क्षेत्रात जर ती मालकी दाखवत असेल तर ते चुकीचं आहे असं यांचं म्हणणं आहे. हे जे चाललंय हे मग का चाललंय मग एवढं सगळं
हे जे चाललंय म्हणजे त्यांना कुणीतरी म्हणजे असे सपोर्ट करतोय ना, तर दुसऱ्यांना त्रास देण्याचं कारण आहे, कारण त्यांचं इथं काहीच नव्हतं. आम्ही 20 गुंठ्याची आमची खरेदी झालेली आहे, मग ते सगळ्या जागेवरती 20 गुंठ आमचा अधिकार आहे, त्यांचं इथं काहीच नाही. पण बाकीचे लोक ते आजीला सपोर्ट करतात, त्यामुळे ते आम्हाला त्रास देण्याचं काम चालू आहे इथं. त्या आजीचं साप हे चुकीचं आहे, तिचं काही नाही. बिल्डरला त्रास द्यायचं, शासनाला त्रास द्यायचं हे आजीचं काम आहे. आणि आजीला कोणतरी सपोर्ट करते गावातली माणसं.
काय मिळणार त्यांना शासन?
काय भेटणार नाही त्यांना. जिथं आमचं रेकॉर्ड आहे त्या घोडेगावला 20 गुंठ्याची आमची खरेदी आहे, ती पर पुण्याच्या कोर्टात गेलं तरी तिथं आम्हाला ते आमची तिथं राहणारच ना.
म्हणजे खरेदीने क्षेत्र आले तुमचं ते मालकी आहे त्याच्यामुळं काय हां
खरेदी करायची ती आमची मालकी जागा आहे, हक्क आहे आमचा, तिघी बहिणींचा त्याच्यावर आमचा हक्क आहे.
मग
त्रास दिला ज्यावेळेस माझे चुलते होते तोपर्यंत काही बोलले नाही, आणि चुलते वारले तिथून पुढे यांनी आमच्यावर केस लावायला सुरुवात केली. तोपर्यंत एक शब्द कधी काही बोलले नाही, आणि तिथून पुढं त्यांनी आम्हाला त्रास द्यायला खूप सुरुवात केली. केस लावली पहिली घोडेगावला, ती माझ्या वडिलांसारखी झाली. खेडला लावली, तिथं माझ्या वडिलांसारखी झाली. पुण्याला लावली 2 गुंठ्याची, ती तिथं पण माझ्या वडिलांसारखी झाली. मग सगळं यांचं साप चुकीचं आहे, यांचं इथं काहीच नाही. जिथं 20 गुंठ्याचा कागद झाला तिथे त्यांचं काय राहिलं, विषय संपला. तिथं त्यांचा काही अधिकार राहिलेला नाही. 20 गुंठ्याची आमची खरेदी आहे, आमच्याकडे सगळे पुरावे आहेत आणि पुराव्यानिशीच आम्ही सगळं बोलत आहोत. सगळे कागदपत्र आमच्याकडे आहेत.
म्हणजे हां हां
मग या आजीचं काही इथं त्रास देण्याचं आम्हाला काही कारण नाही. त्यांचा अधिकार इथं राहिलेला नाही, संपला.
म्हणजे जमीन खरेदी झाली, त्यांचा हक्क संपला असतो.
हा, जमीन ज्यावेळेस खरेदी झाली, सही झाली, विषय संपला, अधिकार संपला, काही अधिकार राहिला नाही.
आता हे तुमच्या वडिलांचा आणि ह्या ज्या आजी आहेत, यांचा संघर्ष किती दिवसापासून चालू आहे?
संघर्ष मी आठवीपासून होते तेव्हापासून शिवाजी मारुती बागल यांनी केस लावली, तेव्हापासून तो संघर्ष होता.
काय सांग, कधीपासून संघर्ष चालू आहे?
ते वारले.
तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
सुनीता सईद माझे नाव. माझे चुलते 88 साली वारले, 1988 साली, तेव्हापासून चालले म्हणायचं.
तिथून पुढं त्यांनी केस लावली.
तेव्हापासून काय परिस्थिती आहे?
केस, हा, तेव्हापासून केस चालू.
इतक्या वर्ष काय चाललं होतं?
चालू होती.
असंच जायचं, त्रास द्यायचा आणि निष्कारण.
केशीला जायचं.
केशीला जायचं. वडिलांनी मग खूप त्रास दिला.
खूप त्रास दिला माझ्या वडिलांनी. माझे वडील शिकले नव्हते पण फार हुशार होते. सर्व गावाला माहिती आहे मंचरमध्ये कसे होते ते माझे वडील, सगळ्या गावाला माहिती आहेत. आणि शिवाजी मारुती बागल कसे होते हे सगळ्या गावाला माहिती, पण लोक सुद्धा सांगू शकेल. त्यांनी किती लोकांवरती केसी टाकलेल्या त्यांना जाऊन विचारा.
म्हणजे आजीचे सास
गुजराती डॉक्टरला त्यांनी जमीन विकली शिवाजी मारुती बागल यांनी, आणि विकली आणि परत त्याच्यावर केस लावली आणि त्याच्या संग परत त्याची केसमध्ये भांडणं चालू होती आणि परत पैसे त्याच्याकडून उकळून काढायचे. हाच याचा व्यवसाय होता, लोकांना त्रास देणे.
मग आता तुमच्यासोबत घडतं त्याबद्दल काय सांग?
आम्हाला त्रास देण्याशिवाय पलीकडे त्यांनी काहीच नाही केलं. नुसती केस लावायची, केस लावायची, बस हाच त्यांचा हे होतं, केस लावायची. आठवीपासून मी शाळेत होते तेव्हापासून ही केस.
सांगा.
त्यांचा उद्देश काय आहे? काही आता जमिनीला बाजारभाव वाढले, आपल्याला काहीतरी भेटन या आशेने ते करतात ना सगळं. हां, त्यांचं काहीच नाही. आमच्या नावावर झालेली ती जमीन, ती 20 गुंठ माझ्या वडिलांच्या नावावर झाली. माझे वडील वारल्यानंतर ती आमच्या नावावर झालेली. ते बक्षीसपत्र केलेलं आहे माझ्या वडिलांनी.
आजी जो आरोप करत त्याबद्दल काय सांगा?
आरोप करतो मी, आजीचा आरोप साफ चुकीचा आहे. त्यांचं नावच काय राहणार हो? ज्या ते दिवशी पैसे म्हणजे आजीला पैसे पाहिजेत ना, म्हणून आजी हे सगळं करते नाटक. आणि शासनाला काय त्रास द्यायचा, ते पंचायतला काय त्रास पाहिजे, शासनाला त्रास नाही द्यायचा, त्या बिल्डरला कशाला त्रास पाहिजे? हा.
बिल्डर पण आरोप केला तुम्ही आणि बिल्डर संगनमत केले म्हणून.
हा, बिल्डरला पण काय त्रास देण्याचं काही कारण नाही, कारण आम्ही माझ्या वडिलांनी तो करार बिल्डरशी केलेला आहे ना. मग आजीचा इथं काही त्रास बिल्डर द्यायचं काही कारणच नाही, कारण त्याच्या नावच नाही तर ते काय करू. ही सगळी जमीन माझ्या वडिलांच्या नाव होती ना, ती आता आमच्या तिघी बहिणी आम्ही वारसदार आहे त्या जमिनीला. मग आजी हे सगळं करते ना, हे पैशासाठी करते. आणि आजीला गावातली जी काही माणसं आहेत ना, ते आजी सपोर्ट करतात. हा.
तुम्हाला काय वाटतं कोण याच्या मागे?
असतील कुणीतरी जे त्यांना पण काहीतरी कमिशन पाहिजे ना, म्हणून ते हे सगळं करतात. असं आहे ते जमीन.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे, आजीला कोणतरी करायला सांगतं.
हा, आजीला कोणतरी सपोर्ट करतंय.
आता
आजीला, आजी ना नाही, आजी इथून गेलेली जवळजवळ 10-15 वर्ष झाली, इथं नव्हती राहत. ती येस कॉर्नर राहत होती, तिकडे खाली मावळीत राहत होती. मग तिचं जर इथं घर होतं, मग तिने इथं का राहू नये, इथं घर का बांधू नये, आपली जागा कोणी हक्काची सोडीन का? झोपडं करून तरी तिथं बांधलं असतं ना. ती काय इथून निघून गेली? त्यांना माहिती आहे आपल्या नावच काही नाही आहे, मग त्यामुळे ती आजी इथून निघून गेली. आपल्या जर नाव असतं तर आपण तिथं झोपडं करून राहिलो असतो का नसतो? हां, मग ती काय इथून गेली, जागा सोडून गेली का? मग त्यांना माहिती आहे की आपल्या नाव काही नाहीच आहे, मग ते गेले इथून निघून.
त्यांनी वर्षी गावा पाबळगावी गेले, तिथं जाऊन हे जोडपं राहिलं. तिथं राहिल्यानंतर त्याच्या ओळखीची एक बाई होती, त्यांच्या इथं राहिले आणि त्या आजीला फसवून तिचा सही घेतली तिच्याकडून अंगठा आणि ती जमीन त्या शिवाजी मारुती बागडे यांनी स्वतःच्या नावावर केली आणि त्या गावकऱ्यांनी एकी केली आणि यांना गावातून हुसकून दिलं. पुन्हा इथं आले ते राहायला.
म्हणजे पाबळला गेले ते
सुद्धा त्यांनी असा हे केलंय. म्हणजे इतकं त्यांचं म्हणजे सगळं साफ खोटं आहे, यांचं काही खरं नाही. केवळ पैशासाठी ही सगळी बनावट आहे त्यांची, काही नाही त्यांचं. ती विकली आणि परत त्याच्यावर केस लावली आणि त्याच्या संग परत त्याची केसमध्ये भांडणं चालू होती आणि परत पैसे त्याच्याकडून उकळून काढायचे. हाच याचा व्यवसाय होता, लोकांना त्रास देणे.
मग आता तुमच्यासोबत घड त्याबद्दल काय सांग?
आम्हाला त्रास देण्याशिवाय पण नाही. आजी इथून गेलेली जवळजवळ 10-15 वर्ष झाली, इथं नव्हती राहत. ती येस कॉर्नर राहत होती, तिकडे खाली मावळीत राहत होती. मग तिचं जर इथं घर होतं, मग तिने इथं का राहू नये, इथं घर का बांधू नये, आपली जागा कोणी हक्काची सोडीन का? झोपडं करून तरी तिथं बांधलं असतं ना. ती काय इथून निघून गेली? त्यांना माहिती आहे, आपल्या नावच काही नाही आहे. मग त्यामुळे ती आजी इथून निघून गेली. आपल्या जर नाव असतं तर आपण तिथं झोपडं करून राहिलं असतो का नसतो? हां, मग ती काय इथून गेली, जागा सोडून गेली का? मग त्यांना माहिती आहे की आपल्या नाव काही नाहीच आहे. मग ते गेले इथून निघून.
बद्दल समाजामध्ये कुठेतरी सहानुभूती वाढत आहे. हे असलं तरी आपण ह्या आजीबाबत जे घर जे गायब झालेलं आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? एक आजीला घर मिळालं पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला?
तशी आजीबद्दल तर मला सहानुभूती आहे, कारण आजीला मी पहिल्यापासून ओळखतो. आजी मंचरमध्ये राहत होती, पण आजीने जर तसं आजीचं जर सत्य परिस्थिती जर असेल तर आजीने कोर्टामार्फत तिचं घर हे मागावं आणि जर ते सत्य परिस्थिती जर सत्य असेल तर आम्ही त्याला प्रत्युत्तर नाही देऊ शकत काही ना. आजीने कोर्टामार्फत तिचं काय असेल, तिच्याकडे जे पुरावे असतील ते सादर करावेत आणि कोर्टामार्फत ते महसूल विभागाकडून घर मागून घ्यावं आणि विनाकारण आजीने कोणाला त्रास द्यावा नाही, एवढी आमची इच्छा आहे.
त्रास द्यावा नाही म्हणजे काय?
त्रास म्हणजे मानसिक त्रास जेणेकरून जे बांधकाम चाललं आहे याला कोणी विरोध करू नये आणि पैशाची मागणी करू नये किंवा बिल्डरला त्रास देऊ नये. या व्हिडिओमार्फत हे जी आमची बदनामी चालली ती करू नये एवढीच आमची इच्छा आहे, बाकी काही नाही आमचं म्हणणं.
पण आजीबाबत तुम्हाला सहानुभूती आहे?
सहानुभूती नक्की आहे आमच्याकडं. आजी ही आमच्या ओळखीची आणि बागल परिवारातली, त्यामुळे ती सहानुभूती आमच्याकडे आहे 100%, काय विषय नाही.
एकंदरीतच मंचरमधील 170चा 18 अ या क्षेत्रामध्ये आपण आता उभे आहोत आणि आता आपण जी चर्चा केली हे या जमिनीचे मालक आहेत. शकुंतला आजीनी जे काय आरोप केले होतं का ह्या ठिकाणी यांचं घर होतं आणि ते घर अचानक गायब झाले, हे जे आरोप केलेत आणि यामध्ये कुठंतरी ह्या जागेचे मालक आणि बिल्डर याच्यामध्ये सहभागी आहे असे आरोप ह्या शकुंतला आजीने केले होते. मात्र आता जे आपल्याला उत्तर दिलेलं आहे ते सदर ह्या जमीन मालकांनी उत्तर दिलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे का ह्या आजीच्या सासऱ्याकडून आम्ही ही जमीन खरेदी केली होती आणि खरेदी करत असताना ही जमीन ही 20 गुंठे होती आणि त्यानुसार आत्तापर्यंत आम्ही ही 20 गुंठे जमीन वहिवाटीत आहोत.
आम्ही ही जमीन ही प्रशांत बागल या बिल्डरला विकसन करारनामा करून डेव्हलपमेंटसाठी दिली आहे. एकंदरीत या सर्वांनी असा आरोप केला आहे की सध्याच्या जमिनीचे वाढलेले बाजारभाव पाहता आपल्याला विकलेल्या जमिनीतून काही मिळतंय का हे पाहण्यासाठी आजी हे सगळे करत आहेत, असं ह्या सर्व शेतकऱ्यांनी, ह्या जमीन मालकांनी आरोप केलेला आहे. आपण आजीची बाजू समजून घेतली आहे, त्याबरोबर ह्या लोकांचं काय म्हणणं आहे हे आपण आज ऐकून घेतलेलं आहे. Pune superfastसाठी अमोल जाधव, मंचर.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.